महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजाजी महाराजांना कुंटाला उलट बनण्यात आलं तलवारी सारखा असावा वाघाच्या दबड्यात घालून हात मोजती दाद आमच्या अवकाज सांगणारा संभाजी राजा तो कसं उरे संभाजी महाराजांबद्दल फार सुंदर म्हणलं जातं संभाजी महाराजांबद्दल म्हटलं जातं अरे देश धरम पण मिटणे वाला देश धरम पर मिटले वाला महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजाता अंगाची कातडी सोलली गेली पायाची नख काढली गेली तर राजानं बलिदान दिलं नाही आज तुम्ही कार्यक्रम काय कायचा तुम्हाला सांगू संभाजी महाराजांना संगमेश्वरती पकडलं धर्मवीर गडाकडं म्हणजे बहादूर खानाकडून बहादूरचा खानचा जो गड भादूरगड तिकडे न्यायला चालू केलं ज्या राजा न तुमच्या माझ्या अंगात रक्त सापवलं त्या राजाला पकडल्यावरती उंटाला उलट बांधण्यात आलं आणि संभाजी महाराजांच्या अंगामध्ये साखरदंड टाकण्यात आले अरे ज्या राजाचा जय जय करण्यासाठी लाखो प्रजा उभा राहायची त्या राजाला बघायला यात उभा राहिले आणि संभाजी महाराजांना उंटाला उलट बांधण्यात आलं तो उंट यायचा जवळ यायचा कुणीतरी जायचं उलटाची चपटी फिरगायचं उंट तया तयार नाचायचा त्या अंगातले ते सगळे साखर दंड टोचायचे बोचायचे जागो जागी रक्ता करायचे रक्तानं माखलेला औरंगजेबाने दुसरं फरमान टाकलं होत अरे आतापर्यंत अंगामध्ये राजवस्त्र घालून फिरला असेल आता त्याला विदोषकी कपडे घाला ज्या राजानं आयुष्यभर सह्याद्रीचं सौंदर्य बघितलं ज्या राजा आयुष्यभर रुबाबात फिरला त्या राजाला आपल्या शंभूराजांना विदोषकी कपरी घालण्यात आली अरे कोणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या अंगावरती तलवारीनं नक्षी काढायचं रक्त रक्त रक्तानं बांबाळलेला हा देह अरे बघितलं असतं तर वाटलं नसत शंभूराज अरे हनुमानाला सिंदूर फसावा तशी अवस्था केली होती संभाजी महाराजांची पण राजा झुकला नव्हता कोणासाठी तर ही माझी तरुण पिढी अभिमानानं स्वाभिमानानं उभी राहावी केवळ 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 या भूमिकेसाठी संभाजी महाराजांना बहादूर खानाच्या बहादुर उभा करण्यात आलं औरंगजेबानं उठला संभाजी महाराजांना बघितलं आणि खाली उतरला खाली आला बसला मांडीवरती बसला आणि मांडीवर पडायला लागला त्या खुदाच्या आभार मानत म्हणाला जिसको देखने के लिए मेरा सपना था उसको मेरे सामने आखे खडा तसं बघितला तो खाली बसलेला आणि महाराज कवी कलसाना म्हणतात कवी कविकलश शिवाजी महाराज संभाजी महाराजांचे मित्र मित्र कसा असावा तो कवी कलशांसारखा असावा अहो बघा ना कविकलश संभाजी महाराजांबरोबर उभारलेत आणि महाराज काय म्हणतात महाराजांना साखरदंडात बांधले महाराज म्हणतेत कविकलश कवी आहात आपण मग या या प्रसंगावर खाली बसला या प्रसंगावर एखादी सुसते का कविता कविकलशांना प्रश्न पडला अरे मरणाचा प्रसंग आहे पकडले महाराजांना तरी म्हणतोय सुस्ते का कविता राजा काय आहे कवी कलश म्हणतात हो हो राजन मग राजे म्हणाले एखादी कविता मग कवी कलश म्हणा लागले राजे तुम हो साचे क्या खूप लढे हो जंग देख के तुम्हारा तेज तखत तेजत औ रंग औ राजे तुम्ही काय लढला जंग तुमचं ते शौर्य तुमचं ते धैर्य तुमचं ते पराक्रम बघून औरंगजेब स्वतःच सिंहासन सोडून तुमच्या समोर येऊन गुढीगे टिकून बसलाय तसा औरंगजेबा चुप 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 बहुत औरंगजेबाने पहिला प्रश्न विचारला संभाजीराजांना बघा शंभू म्हणा कोण कोणसे सरदार ते संभाजीराजे म्हणाले अरे तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची अरे बापाला सख्या मारणार आहोत अरे आई भावानीचे होते आम्ही सरसळ आमचं इमान आम्ही घेत नाही असं घेऊ मनगटाच्या जोळावरती तलवारीच्या पात्यावरती अरे तलवारीच्या पात्यावरती भाकऱ्या वाजतात मराठे औरंग्या तुला भाजायला वेळ नाही लावणार औरंगाला कळायचं सुचायचं बंद झालं तसं औरंगजेबाने दुसरा प्रश्न विचारा बटा शंभूराजे म्हण स्वराज्य का खजिना किधर रकाय तसं शंभूराजे म्हणाले अरे हा सह्याद्री हा आमचा खजिना तू घेतलास आमचा सा खजिना आम्ही घेत नाही अस अरे हा बीक घालतो मराठा घेत नाही असे स्वतःच्या सामर्थ्यावरती बळावरती औरंगजेब म्हटला चुप चुप ए अपकु सुन्नी के मूड मे नाही इसको ले जाऊ आणि संभाजी महाराजांना त्या भहादूर गडावरती धांबाला बांधण्यात आलं पहिली शिक्षा सुनावली ती म्हणजे संभाजी महाराजांचे डोळे काढायचे आले तो, तो लाल लाल बुंद झाले सळ्या घेऊन आले जवळ आले संभाजी महाराजांचा देह त्या दांबाला बांधला जवळ आले जवळ आले जवळ आले एकदम जवळ आले आणि आल्या आल्या त्या सळ्या हातात घेतल्या आणि संभाजी महाराजांच्या देहात आत गुपसला आत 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 आत, आत गेल्या भुगड घेऊन बाहेर आल्या काहीच उरलं नव्हतं आता उरलं होतं फक्त कबीरनं कोपण्या रक्ताचा स्त्राव होता पण राजा गप्प होता ते बाहेर आल्यावरती आपण हो तसे गिण आपणाले हो? ना कुश हो बोलता ना नाकुश बघता खाली गाली दे कुछ सुनने के वो दिमाग मे नाहीये झालं कुणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या अंगावरती तलवारीनं नक्षी काम करायचं कुणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या हाताच्या बोट कापून न्यायचं कुणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या पायाची नख काढून न्यायचं कुणीतरी यायचं केस उपटून टाकायचं कुणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या गुडघ्याच्या वाट्या काढून न्यायचं अरे कोणी बघितला असता तर वाटला नसता आपला शंभू राजा आहे आणि औरंगजेबाने दुसरी शिक्षा सांगितली ते म्हणजे संभाजी महाराजांचं कान कापायचं अरे ज्या कानानं आयुष्याचं कान ऐकलं ज्या कानानं हर हर महादेवाची किलकर ऐकली जो कान आयुष्यभर ऐकत आला जय जिजाऊ जय शिवराय जय भवानी ते कान आता राहणार नव्हते आले हातात नंगे तलवार घेऊन आले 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 जवळ जवळ आणि तलवार वर केली काढली कर संभाजी महाराजांचे कान मातीमध्ये खाली पडले राजा गप्प होता राजा एक शब्द सुद्धा बोलत नव्हता कारण आपल्याच लोकांनी फितुरीने पकडून दिला होता राजा झुकला नाही राजा वाकला नाही का कारण माझ्या आबासाहेबांचं स्वराज्य आहे हे असंच डौलात फडकलं पाहिजे म्हणून म्हणून केवळ या भूमिकेसाठी झालं हपशी बाहेर आले तीस दिवस अत्याचार चालू झाला पण शेवटी औरंगजेबाने तिसरी शिक्षा सुनावली ती म्हणजे संभाजी महाराजांची जीभ कापायची जी। ज्या जिबेनं आयुष्यभर हर हर महादेवची गर्जना दिली जीब जीब आयुष्यभर म्हणत राहिली आऊ साहेब तुमचे नातू आहोत आपण जी जीव आयुष्यभर म्हणत राहिली साहेब मोहीम साहेब जी जीभ आयुष्यभर म्हणत राहिली हांबीर मामा तुमचे भाचे आहोत आम्ही ती जीबच आता राहणार नव्हती आले हपशे तलवार घेऊन आले जवळ आले संभाजी महाराजच्या जवळ आले पण संभाजी महाराजांनी तोंडाचा जो दात होते ते दात दाबून धरले होते तोंड उघडायला तयार नव्हते हापशीने तोंड उघडायचा प्रयत्न केला संभाजी महाराजांचं तोंड उघडा हापशीने परत दाब दाखवायचा प्रयत्न केला संभाजी महाराजांचं तोंड उघडाना अरे कसं उघडेल वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात या आमच्या औकात सांगणारा संभाजीराजा येतो कसं उघडेल त्याच्या हापशीने काढली हपशीने युक्ती काढली आणि संभाजी महाराजांचं नाक दाबून धरलं नाक दाबून धरल्याबरोबर श्वास गुदमरला आणि श्वास घेण्यासाठी तोंड उघडलं आणि तोंडाबरोबर बाहेर आली ना त्या धरली धरली तलवार संभाजी महाराजांची जीभ खाली पडली होती ती सुद्धा तयार नव्हती संभाजी महाराजांपासून पोरक व्हायला रक्तानं तोंड भरलेलं संभाजी महाराजांचं असंच त्या वधस्तंभाला बांधलं होतं आणि संभाजी महाराजांना परत त्याच अवस्थेत वडबुद्रुक आलं आणि शेवटची शिक्षा सुनावली संभाजी महाराजांची गर्दन कलम करायची या सह्याद्रीच्या राजाची अरे ज्याच्याकडे बघितल्यावरती प्रजा डोळ्यात पाणी आणून सांगायची राजा कसा असावा तर शिवाजी राजा नंतर संभाजी राजासारखा असावा त्या राजाची आता गर्दन कलम होणार होती हा तलवार घेऊन आले फुन मध्ये अमावस्या तलवार बाहेर काढली आणि सप्प करण्या तलवार चालवली आपल्या संभाजी महाराजांची गर्दन खाली पडली पण महाराजांची मान मात्र ताटच होती महाराजांचा देह तसाच उभा होता आणि सांगत होता महाराज झुकले असते वाकले असते तर आई शहरामात जगले असते कुणासाठी तुमच्या आणि माझ्यासाठी कोणासाठी स्वतःच बलिदान दिले कारण उद्या आज जर मी शरणागती पत्करली तर माझा प्रत्येक मावळा उद्या मान खाली घालून जगेल आज मी अभिमानानं मरतोय उद्या माझी पिढी अभिमानानं स्वाभिमानानंच फिरेल केवळ केवळ या भूमिकेचा